मोहोळ तालुक्यामध्ये मगाशी आता आपण आज चर्चा करत असल्याप्रमाणे या तालुक्यामधला जो विचार प्रवाह आहे, एक अनगरकर पाटलांचा विचार प्रवाह आहे आणि एक शहाजीराव पाटलांचा विचार प्रवाह. हा विचार प्रवाह हा पिढ्यान पिढ्या आहे, असं नाहीये की आजचा आहे. आणि तो विचार प्रवाह एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे चालत आलेला आहे. आणि त्यामुळं काय होतं की इतकी कट्टरता आहे की कसंच कोणाचं जुळत नाही. आता अनगरकर पाटील आणि आम्ही हे जरी एकाच पक्षामध्ये अजितदादांच्या बरोबर एकत्र असलो तरी सुद्धा आमचे प्रवाह एक होत नाही. आम्ही एक झालो, आमची कोण लोक आमच्यावर राहतच नाही. बरोबर आहे काय चुकीचं आहे? तर पण तरी सुद्धा ही निवडणूक आहे ग्रामपंचायतीची का नाही, ही निवडणूक विधानसभेची आहे का नाही, ही झेडपीची आहे का नाही, ही निवडणूक आहे देशाच्या पातळीवर. आणि नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या करता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, आपण असाल आणि आपलं सगळं मंत्रिमंडळ असेल किंवा या तिन्ही पक्षाचे संपूर्ण राज्यभरातील पदाधिकारी असतील, या सगळ्यांचा हेतू काय आहे? हेतू एक आहे की आपल्या देशाला विकासाच्या पथावर घेऊन जायचं आहे आणि त्याच्याकरता म्हणून एका विचारानं देशाच्या पातळीवर मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्याच्या करता म्हणून आपण सगळे एकत्रित आलेलो आहोत. लोकांना आम्ही त्या पद्धतीनं समजावून सांगतो. आता हे समजावून सांगत असताना काही मूलभूत गोष्टी आहेत, काही राजकीय स्वरूपाच्या कार्यकर्त्यांच्या रुसवे फुगवे असतात. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर आमचा सभापती आता इथं आलेला आहे, राहुल क्षीरसागर. कुठं होता रे? एवढा हे उठ ना जरा, ओळख होते ना. जिल्हा परिषदेचा सभापती आणि उच्च शिक्षित आहे, बीएससी अग्री एमएससी अग्री झालेला आहे, बायको उच्च शिक्षित आहे, सभापती. आता कामतीमध्ये आपले लोक गेल्यानंतर प्रचाराचं नियोजन करत असताना त्या कामतीमध्ये सभापतीच्या कळवलंही नाही, काहीच नाही. आता या ठिकाणी मी सांगतोय आपल्या सगळ्या लोकांच्या मध्ये फक्त काय दुरुस्ती थोडीशी तुम्ही सूचना केल्या की सगळी लोक काम करायला तयार.
बाबा बाबा.
आता हे आमचे बाळे आपल्या याच्यातला भाग आहे, विजू प्रधाने इथं जेवढी बसलेली दिसतात का नाही पाच सात जण, त्या इथे हे सात ते आठ जण आजी माजी नगरसेवक आहेत आणि एकाच प्रभागातले तिथले, आणि हे सगळे कमीत कमी दहा पंधरा हजार मतं काढणारी माणसं. इथं बसलेला इथं बसलेला एकही माणूस एकही माणूस पाचशे मताच्या खालचा नाही. हे तालुक्यात आले, हे नरखेड गावातले नाही.
अजित दादा.
आमचा अण्णा माझा मोठा भाऊ आहे, सख्खा भाऊ आहे, पण पहिल्यापासून तो राणे साहेबांच्या बरोबर आहे, त्यामुळे त्यांना पक्ष पार्टी कधी बघितलं नाही. राणे साहेब जिकडे असतील तिकडे गेला. त्याचंही सामाजिक काम मोठं आहे. आज त्याच्यामुळं या नरखेड गावामध्ये तीस कोटी रुपयाचा राणे साहेबांचा आपल्या साहेबांच्या सहकार्याने आज नदीवरचा भगवती नदीवरचा पूल मंजूर केला. गावामध्ये दीडशे कोटी रुपयाचं उपजिल्हा रुग्णालय आलं. आता हे मी का सांगतो, दीडशे कोटी रुपयाचं उपजिल्हा रुग्णालय म्हणजे दुसरं सिव्हिल हॉस्पिटल नरखेडमध्ये होतं. गाव एकमुखी राहिलं तर आपल्याला तालुक्यात बोलायला जागा. माझ्या दोन वेळा निवडणुकी झाल्या, दोन्हीच्या दोन्ही वेळेला, एवढं मोठं गाव आहे आठ हजार लोकसंख्येचं हे गाव, दोन्हीच्या दोन्ही वेळेला सगळेच्या सगळे उमेदवार, विरोधी पार्टीचा एक सुद्धा येऊ दिला नाही. इथं भानगडच नाही, दुसरा उमेदवार विरोधकांचे तीन आले दोन आले अशी म्हणायला, या पद्धतीने चालणारं गाव आहे. तर ही अशी माणसं जी आहेत ही ताकदीची बीजू प्रधान असतील. अनेक लोकांना मला जी दिसत आहेत नजरेत कार्यकर्ते, जिथं माझा नरखेड जिल्हा परिषद गट जो आहे त्या गटामध्ये तर तुम्ही काही चिंता करण्याचं कारण नाही. पण माझ्या गटाची मानसिकता मूळची शिवसेनेची आहे, मूळ शिवसेनेची मानसिकता, पण ती शिवसेनेपेक्षा आमच्या विरोधातल्या असलेल्या प्रवाहाच्या विरोधी मानसिकता. त्यामुळं आम्हाला त्यात मिक्स करायला गेला तर आमची लोक मायावर राहत नाहीत, उलटी जातील. त्यामुळं मी सचिन कल्याण शेट्टीला इथल्या प्रक्रियेत असणाऱ्या लोकांना सांगितलं, आमची आमची यंत्रणा आमच्या सोबत द्या, आमचा प्लॅन वेगळा काय. आपले ते कोऑर्डिनेटर माने आहेत का, रमेश माने, विकास पण सांगितलं, विकास यांना पण सांगितलं, आम्ही वेगळी यंत्रणा द्या. प्रत्येक गावात आमची माणसं आहेत आणि ती माणसं शंभर टक्के काम करतील, प्रामाणिक काम करतील. फक्त यांच्यात मिस करू नका, आम्हाला यांच्या स्टेजवर आणू नका. काय होतंय, लोकांना आमचं ते आवडत नाही. आणि आमचा तर पक्ष एक आहे, इथं दोन पक्षात भांडणं असते, उलट तुमच्यावरच उलट आमचं, तुम्ही थोडी मदत तरी करताल. इथं आमचा कार्यक्रमच आहे रोज. ते आता बघा तो आपला टाकळीचा गायकवाड, काय त्याचं नाव, दलित समाजातला पोरगा आहे, त्याला मरोस्तर मार, अक्षय ना, अक्षय त्याला मारले मरोस्तर, हातपाय मोडल्यात, सगळं अंग सुजून गेले, पोलीस स्टेशनला गेले आणि इकडून फोन करता येते एनसी दाखल करा. आता हातपाय मोडल्यानंतर अंग सुजून मारल्यानंतर मी पीआयला फोन केला, या चालणार नाही, त्याला कापड काढून बघा म्हणलं त्याची काय किती मारलंय त्याला. हे रोज उठून आम्हाला करावं लागतंय. आणि हे जे आहे तहसीलदारकडे अडवणूक, एसपीकडे अडवणूक, कलेक्टरकडे अडवणूक, रस्त्याच्या कामात अडवणूक, आणि हे दुर्दैवानं आम्हाला सांगायला लागतं की हे आम्ही एका पक्षात असून आमची परिस्थिती आहे, पण इथं आम्ही पक्ष पार्टी नाही, इथं सरळ सरळ गट आहे, गट आहे. आणि हा गट नाकारू शकत नाही. अजित दादाला स्वतः सगळं माहिती आहे आणि दादालाही मी स्पष्ट सांगितलं, ह्यांचं आमचं जुळायचं नाही, तुम्ही फक्त त्या भानगडीत पडू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे. पण तालुक्याच्या बाबतीत काय ह्यांच्या बरोबर आम्ही जाऊ शकत नाही. अगदी स्पष्ट, हे जाहीर आहे, हे जाहीर आहे, कॉम्प्रोमाइज होऊ शकत नाही. आणि त्या आज तुम्हाला त्यांच्या त्यांचाही गट आहे, आम्ही त्यांची ताकद नाकारत नाही. निश्चितपणे यापूर्वी एक एकतर्फी मोहोळ तालुक्यात आमदार निवडून आणण्यामध्ये आणण्याची त्यामध्ये त्यांनी कशी दाखवलेली आहे ताकद, त्याच्याबद्दल परिस्थिती बदलत आहे. लोकांना नवीन नेता हवा असतो, नवीन पर्याय हवा असतो, वातावरण बदलत असतं, पुलाखालनं बरंच पाणी गेलेलं असतं. दुर्दैवानं काय झालं साहेब, झेडपी पंचायत समितीत झाली नाही, त्यामुळं आम्हाला दाखवायला संधीच मिळाली नाही की नेमकं कुठं काय कुणाची ताकद किती आहे. झेडपी होऊ द्या म्हणलो, माझं तर असं आव्हान होतं, होतं का नाही?
हा.
मी नरखेड सोडून बाहेर होतो, तुम्ही तुमचं गाव सोडून बाहेर या आणि मोहोळ तालुक्यातल्या कुठल्याही झेडपी मतदारसंघात माझ्या समोर उभा राहा.
नरखेड
मी जर पराभूत झालो तर हा सोलापूर जिल्हा सोडून नाही, राजकारण सोडून देईल. आजपर्यंत चॅलेंज स्वीकारलेलं नाही, स्वीकारले.
चॅलेंज?
नाही नाही.
कुणी पण सांगा, आजपर्यंत चॅलेंज स्वीकारलं नाही उघडपणे, एकदा सोडून चारदा दिले. तुम्ही कुठं बी उभा राहा, फक्त मी माझा भाग सोडतो, हा आमचा बालेकिल्ला आहे ना, आम्ही हे सोडतो, तुम्ही तुमचा बालेकिल्ला सोडा आणि कुठल्या तरी मतदारसंघात जावा, परमनंट आहात. आम्हाला वातावरण बिघडवायचं नाही, पण आमची लोक ही जर आम्ही त्यांच्या भूमिकेत गेलो, आमची लोक आमच्या भूमिकेत राहत नाहीत. आणि ह्याकरता म्हणून विकासाची कामं झाली पाहिजेत. आता आम्हाला तुमच्याकडनं पालकमंत्री म्हणून एकच अपेक्षा दादा, तालुक्यामध्ये निधी देत असताना, या मतदारसंघामध्ये निधी देत असताना इथं निश्चितपणे आमचा एक विचाराचा प्रभाव आहे, त्याचबरोबर मुन्नासाहेबांच्या विचाराचा एक प्रभाव आहे, विजयराज डोंगरेंच्या विचाराचा एक प्रभाव आहे, सचिन जाधव आमचे त्या चक्राई शुगरचे चेअरमन त्यांचा एक विचाराचा प्रभाव आहे, क्षीरसागर फॅमिली आहे त्यांचा एक प्रभाव आहे. पण ह्या सगळ्याचा मिळून एकच प्रवाह आहे. ह्या सगळ्या बारक्या बारक्या नद्या असल्या तरी ह्या सगळ्या हा जो सगळा प्रवाह आहे तो एकच राहिला. मुन्ना साहेबांचा विचार वेगळा नाही, विजयराज डोंगरेचा विचार वेगळा नाही, क्षीरसागर फॅमिलीचा विचार वेगळा नाही, जकरायाचा विचार वेगळा नाही, उमेश पाटील संतोष पाटीलचा विचार वेगळा नाही. हा विचार एकच आहे, पण हा विचार इकडे जुळणार हा जो आहे. त्यामुळं आम्ही एकत्रितपणे लोकांना कन्व्हिन्स करू, लोकांना सांगू, पण आम्हाला ते एक अधिक ते एक करायला गेला ते अमरसिंग पंडित आणि बलरामराव पंडित ही दोघं एक आली, तुमचा निवडून आला. ते होत नसते कधी. कार्यकर्त्यांनी एकमेकाची डुकी पडलेली असते, ती मार खाल्लेला असते, जेलमध्ये गेलेले असते, आमच्यासाठी नाही त्या सगळ्या कस्ता खाल्लेल्या असते, तर आम्ही पुढे पुढाऱ्यांनी एकत्र व्हायचं, ह्यांनी मात्र हिसकं खात बसायचं, कोर्ट कचेऱ्या करत बसायचं. ह्या अण्णाला किती त्रास दिलाय त्यांना त्यांची त्यांना माहिती आहे. आखी सोसायटी काढून घेतली. आमचे अक्षय क्षीरसागर कुठे गेला?
अजिंक्य.
अंकोली अख्खं गाव ताब्यात आहे, दोन तीन हजार मतदान आहे. सगळं ते सोसायटी बरखास्त करून टाकली, त्याला माहित असलं ते कोऑपरेटिव्ह परत त्याला हायकोर्टात जायची वेळ आली की विविध कार्यकारी सोसायटीसाठी. आणि आता आम्हाला फक्त एकच आहे की आमची लोक आम्हाला सांभाळायची. मग ते निधीच्या स्वरूपामध्ये रस्त्याचं एक काम आमचं होत नाही, आम्हाला निधी मिळत नाही. सगळं यशवंत माने आमदार आहेत, समन्वय त्यांना केले आमच्या पार्टीनं. आता त्यांना समन्वय केलं की आमच्याकडे बघायला तयार नाही, ही विरोधी गटाचे आहेत म्हणून आमच्या लोकांचा फार कार्यक्रमच लावलाय. आज जर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या खासदाराच्या उमेदवाराला जर मतदान करणार असू तर, आणि आमची लोक जर काम करणार असेल तर आमचं आमच्या आमच्या गटाचं पालकत्व पालकमंत्री म्हणून तुम्ही घेतलं पाहिजे. आणि तो शब्द आम्हाला इथं पाहिजे. आमचं काम हा तो त्यांचं ऐका, आम्ही अजिबात म्हणत नाही की तुम्ही त्यांचं ऐकू नका, आम्ही अजिबात नाही, आपल्या आम्ही आपण कुठे अजिबात नाही. शेवटी तुम्हाला जे मदत करताय त्यांचं तुम्हाला ऐकायला लागलं, पण एक टक्के ऐकू नका, साठ चाळीस तरी करा, साठ टक्के त्यांचं ऐका, चाळीस टक्के आमचं ऐका. उद्याच्याला समजा आम्ही त्यांचा आमदार पाडला तर मग आमचं ऐका ऐंशी टक्के. उद्या जर सगळ्या झेडपीमध्ये आमचंच निवडून आलं तर मग तुम्हाला ऐकावंच लागेल ना, ताकदच दिसेल. आमची ताकद जी आहे ना ती निवडणुकीतूनच कळणार आहे आणि दाखवलेली आहे बाकीच्या ह्याच्यामध्ये, पण निवडणूकच होईल तर ठीक आहे. शेवटी काय आपल्या हातात सगळ्या गोष्टी असतात असं नाही. आमच्या कुठल्याही वादाचा परिणाम, आमच्या तालुक्यातल्या भांडणाचा परिणाम हा अंतर्गत भांडणाचा, पक्षांतर्गत भांडणाचा, इथं काय भाजप आहे सगळे झालेले. हे तर बिजू प्रधान तर भाजपचे अनेक वर्ष संघटन मंत्री होते, बरोबर ना? बिजू प्रधान आहे.
म्हणजे
आपण टीव्हीवर आणलं होतं ना, आपण मीच प्रमुख होतो ना.
हो
त्याचा काही एवढं त्यांचा प्रभाव असा नाही की आपण निम्मे निम्मे
नाही, आता तुम्हाला वेळ आपल्याला पाऊस पण थोडा थांबलाय, थोडा वेळ तुम्ही दिलाय ते बरं आहे. आता हे बघा, मोहोळ तालुक्यामध्ये मागच्या वेळेला झेडपीच्या निवडणूक झाल्या, सहा झेडपी मतदारसंघ, तीन विरोधात आले आणि तीन अनगरकर पाटलांच्या विचाराच्या, त्यातला मी एक म्हणजे राष्ट्रवादीकडनं निवडून आलेला.
बाबाला बोल, बाबाला बोलव बाबाला.
जो गट पूर्वी कधीच राष्ट्रवादीचा येत नव्हता, इथून मी आलो. पेनूरचा गट हा उमेदवार होता, पेनूर गटाचा हा फक्त शंभर मतांना पडलाय. आणि पेनूर गट कुणामुळे आला? इथं मानाजी बापू माने बसले सभापती, आता ते आमच्या सोबत आहे. आता कशाला येईल आता परत?
येड बुवा.
पेनूर गट वजा झाला राष्ट्रवादीकडनं, नरखेड गट वजा झाला, बरोबर आहे. आणि कुरुल, कामती आणि आष्टी हे तर आधीच नाहीये, आधी त्यावेळेला यांचं पडलेलंच होतं. एकुलता एक अनगर झेडपी गट जो आहे तो त्यांच्या नियंत्रणामध्ये राहिला. पण काय होतंय माहित नाही, आमचे नेते सुद्धा त्याच्यात तिथंच गोंधळीत जाते आणि तुमचे नेते पण तिकडेच गोंधळीत जाते आणि त्यामुळे आमचा हाल होतोय.
दादांचं नॅपकिन.
म्हणजे विरोधात होता तरी सुद्धा सगळी मदत त्यांनाच होत होती. मला गणितच कळत नाही. म्हणजे आम्ही तर पार्टी म्हणून जरी वर काय पण असू द्या, मी पक्षाची भूमिका तुम्हाला माहित आहे, टीव्हीवर मी अतिशय जोरकसपणे मांडतो. पण ह्या तालुक्याच्या बाबतीमध्ये एक विचार प्रवाह आहे, तो आम्हाला सोडता येत नाही. आमचा शहाजीराव पाटलांचा हा तालुका आहे, शहाजीराव पाटलांचा गट या मोहोळ तालुक्यातल्या प्रत्येक गावात आहे आणि तो गट जो आहे पिढ्यानपिढ्या जसा चालत आला तसा तो विरोधात आहे. ठराविक काही लोक मगाशी तुम्हाला सांगितलं दोन तीन प्रवाह हे आम्ही सगळेजण करतो. तर आम्हाला पोलीस स्टेशन, तहसीलदार, त्याचबरोबर डीपीसीचा निधी असेल, विकास काम असतील, याच्या बाबतीमध्ये बॅलन्स केलं गेलं पाहिजे. आम्ही एकतर्फी चला म्हणणार नाही, त्यांना सोबत घ्या, आम्हालाही त्यामध्ये सोबत घ्या. आमची काही निवेदन असतील, आमची काही कामं असतील ती मग आपण पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी मार्गी लावली पाहिजे, असा आमचा एक आग्रह आहे. आणि आता या निवडणुकीपुरतं, ही निवडणूक झाल्यावर सगळं, पण ह्या निवडणुकीपुरतं आपण जे कोणी नियोजन करणारी सगळी माणसं आहेत त्यांना संपूर्ण किमान या मोहोळ विधानसभा मतदारसंघ आणि आमचा उत्तर मध्य ना तुमचा इथं उत्तर तालुका काय झालंय, उत्तर तालुक्यातली वीस गावं मोहोळ विधानसभेला, पण उत्तर सोलापूर तालुक्यात माझं काम असल्यामुळे ही उत्तर तालुक्यात येतात, पण त्यांचं मतदान येतं शहर विधानसभेला विजय मालकाच्या तिथे येतं ना, हा तिथे येतं. पण माझ्या संबंध सगळ्याशी असल्यामुळे त्या सगळ्यात मी जिल्हाध्यक्ष म्हणून पण काम केलं सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचा, त्यामुळे माझ्या संघटनात्मक कामातून ही माणसं काही जिल्ह्यामध्ये तयार झालेली आहेत. तर या सगळ्या माणसांच्या कामाच्या संदर्भानं कुठलाही एकतर्फी या ठिकाणी कार्यक्रम चालला नाही पाहिजे. प्रशासन अख्खं एकतर्फी त्यांच्या ताब्यात, अख्खं एकतर्फी. पण तरी सुद्धा आमचं आपलं समरी पॉवरवर चाललेलं आहे. अजित पवारचा राईट हँड म्हणून माझं एक इमेज आहे आणि त्याच्यामुळे दादाच्या दबदब्यामध्ये रोज मला टीव्हीवर बघतात, त्यामुळे मी पण जिल्हा परिषद गाजवलेली झेडपी पाच वर्ष अनेक त्या सगळ्या ह्याच्यातून एक त्याला काय म्हणू आपण समरी पॉवर किंवा प्रभावपणा, त्यातून अधिकारी आपलं सहकार्य करतात, त्यामुळे चार लोकांची कामं पण प्रचंड छोट्या छोट्या कामाला प्रचंड. ते काटेगाव बघा मात्र पंच्याहत्तर वर्षाचं आहे, शिवाजीराव जाधव, बरोबर? हा, किती तुम्हाला संघर्ष करावा लागतोय. एक चुटकुल रस्त्याच्या कामासाठी आज दोन वर्ष हेलपाट मारते. कलेक्टरला सांगून झालं, सगळ्यांनी सांगून झालं, हायकोर्टात निकाल लागला. ह्याच्या याला फक्त अडवायचं, ह्याचं कामच करायचं नाही म्हणून ह्याच्या त्या तहसीलदारला दम देऊन ठेवला, ही हेलपाटच मारत असते मात्र पंच्याहत्तर वय ह्या आम्हाला त्रास आहे. तर हे उदाहरण दिली फक्त. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला काही ना काही भोगलेला त्रास आहे आणि तो त्रास आता याला चार पाच हजार मतं देणारा माणूस आहे, बरोबर आहे. तर वाळूची केस टाकली लगेच तडीपारीची ऑर्डर एमपीडीए. ह्या अपेक्षा ज्या आहेत ह्या निवडणुकीच्या आपण म्हणजे विशेष करून आपल्या यंत्रणेनं हा उमेदवार निवडून आणण्याच्या करता आम्ही निश्चितपणे प्रयत्नांची पराकाष्ठा करू. कारण लोकांना एक गोष्ट निश्चितपणे कन्व्हिन्स करू आम्ही, शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री राज्याचे राहिले, देशाचे गृहमंत्री राहिले, देशातलं सर्वोच्च दोन नंबरचं पद त्यांच्याकडे होतं, राज्याचं सर्वोच्च पद त्यांच्याकडे होतं, पन्नास वर्ष झालं सत्तेत आहे, त्यातले तीस वर्ष मंत्रिमंडळात राहिले, परंतु या सोलापूर जिल्ह्यामध्ये काडीचं काम केलेलं नाही. केलंय का काम?
नाही.
तीन वेळेला प्रणिती शिंदे ह्या फक्त बेचाळीस अठ्ठेचाळीस हजाराच्या मध्ये पन्नास हजार सुद्धा मतं त्यांना पडू शकली नाहीत. शिंदे साहेबांचं काहीही काम नाही. आम्ही मागच्या वेळेला लीड दिला, माझ्या मतदारसंघातला सत्तावीसशे मताचा लीड आहे. या कधी तुम्ही सगळं रेकॉर्ड करून बघा, इतिहासात कधी इतिहासात कधी या मतदारसंघामधून काँग्रेस आणि राष्ट्रवादीला कधी या मतदारसंघातून लीड मिळाला नव्हता. त्यावेळेला मी झेडपी सदस्य झाल्यानंतर सत्तावीसशे मताचा लीड झाला शिंदे साहेबांना.
सायलेंट करा की. सायलेंट करा तिकडं मोबाईल.
एक फोन नाही आम्हाला, पराभूत होऊ द्या हो, साधा फोन सुद्धा आम्हाला केला नाही किंवा तुम्ही आम्हाला मताधिक्य दिलं तुमच्या झेडपी गटातून, फोन सुद्धा नाही. एवढं स्वतः मी अनुभवलेलं आहे. त्यामुळं यांच्याकडून कुठल्याही अपेक्षा नाहीत. वर मोदी साहेब आहेत, राज्यात महायुतीचं सरकार आहे, कामं कुणाला आपल्याला सगळ्याला जर सांगायचे असतील, करायचे असतील, जर या ठिकाणी तहसीलदारला फोन लावा, कलेक्टरला फोन लावा, एसपीला फोन लावा, कमिशनरला फोन लावा, बीडीओला फोन लावा, आरोग्य अधिकाऱ्याला फोन लावा, सिव्हिल हॉस्पिटलला फोन लावा. जर उद्याच्याला ही कामं जर आमच्याकडनं व्हायची असेल तर आम्हाला सत्तेची शक्ती जी आहे ती आपल्या पाठीशी असेल तर प्रभाव पडतो आणि अधिकारी पटकन ऐकतात. आणि ते होण्याकरता आपल्याला जे जिथं ज्या दिशेनं जो प्रवाह आहे त्या प्रवाहाच्या बरोबर जावं लागणार आहे. याकरता म्हणून पालकमंत्र्यांच्या साक्षीनं आज ही बैठक आहे. ते सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नुसते नुसते नाही आहेत, ते राज्यातले दुसऱ्या क्रमांकाचे नेते आहेत आणि त्यांचं थेट अमित शहा बरोबर, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांबरोबर त्या ठिकाणचं त्या ठिकाण त्यांच्या आतल्या गोटातलं ते व्यक्तिमत्व आहे. आपल्या भागातून पदवीधरला ते निवडून अनेक वेळ आलेले आहेत, त्यांना अपरिचित असा आपला भाग नाही आहे, पश्चिम महाराष्ट्रातलेच आहेत ते. आपल्याला आम्हाला जी सावत्रपणाची वागणूक मिळत गेलेली आहे त्याच्यातून सावत्रच ठेवा, परंतु त्या सावत्रपणात सुद्धा पूर्ण बेदखल करू नका. आम्हाला आमची न्यायाची हिस्सेदारी जी आहे त्यात सुद्धा आम्हाला विचार करा, एवढंच तुम्हाला सांगतो.